7 मार्चपासून ग्रहांचे महागोचर होणार आहे. मेष या राशीसाठी ग्रहांचे महागोचर कसे राहील ते आता आपण पाहणार आहोत. मेष राशीच्या जातकांसाठी हा संपूर्ण काळ बऱ्याच बाबतीत अनुकूल राहण्याची शक्यता आहे. तुम्हाला भाग्याच्या कृपेने बरेच काम करण्याची संधी मिळेल. थांबलेल्या कामांना गती येईल. या काळात तुम्ही आपली रोगप्रतिकारक क्षमता वाढवण्याचा प्रयत्न केल्यास ते तुमच्या आरोग्यासाठी उत्तम असेल. मात्र खर्चामध्ये वाढ होण्याने तुम्हाला तणावाचा सामना करावा लागू शकतो. मात्र फार ताण घेऊ नका, कारण तुम्हाला या काळात उत्तम कमाईसुद्धा होत राहील. या काळात तुम्हाला आपल्या मनामध्ये उत्तम विचार आत्मसात करता येतील. धर्मकर्माच्या बाबतीत तुम्ही खूप उत्साहाने भाग घ्याल. स्वतःचा व्यापार असल्यास या काळात तुम्हाला कामानिमित्ताने प्रवास करावा लागू शकतो. मात्र हा प्रवास तुम्हाला लाभदायक ठरू शकेल. विद्यार्थ्यांच्या बाबतीत हा काळ त्यांनी अधिक अभ्यास करण्याचा असू शकतो. जे लोक या काळामध्ये प्रेमसंबंधात असतील त्यांनी या काळात जपून राहिले पाहिजे, कारण शनी तुमची या काळात परीक्षा घेऊ शकतो. विवाहित जातकांना हा काळ वैवाहिक जीवनासाठी अनुकूल असेल. तुम्हाला या काळात तुमच्या जीवनसाथीचा पूर्ण आधार मिळेल आणि तुम्हीसुद्धा जीवनसाथीची योग्य ती काळजी घ्याल. हा महिना आरोग्याच्या दृष्टीने तुमच्यासाठी चढ उतारांचा असेल आणि थोडीशी तुमची प्रकृती नरम राहण्याची शक्यता आहे. यासाठी तुम्ही संतुलित आहार घ्या आणि.